अध्याय एकोणचाळीसावा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री सद्गुरु दत्तात्रेय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. एक कोकणस्थ जातीचा ब्राह्मण मोरोपंत बापट म्हणून बडदाळ्यात जकात कारकून नाकेदारीचे कामावर होता. अक्कलकोट आणि गाणगापूर याच्यामध्ये बडदाळे नामे नगर. त्या बडदाळे ग्रामी बहुत संवत्सर नाकेदार मोरोपंत होते. त्या काळी लोहमार्ग आगगाडीचा होता. सोलापूरपर्यंत येण्या जाण्याचा. आगगाडीत बसून प्रवास लोकांचा सोलापूरपर्यंत सिद्ध होता. त्यायोगे लोक सोलापुराहून पादमार्गे बैलगाडी घोड्यावरून अक्कलकोटात परमात्मा दर्शन करावयास येत होते. तेथून क्षेत्र गाणगापुरास जात होते गुरु जात होते गुरु नृसिंहाचे दर्शनास. मार्गात मेहदर्गी बडदाळे दुधणीस कोणी उतरून पुढे जाती. गाणगापुरास बहुतेक जाणारे येणारे बडदाळ्यास उतरती शिष्याबारे. मोरोपंताचे सदनी स्नान भोजन सारे करुनी जाती येती राहती. परंतु मोरोपंत प्रथम कंटाळा करी देखुनी धिक्कारीत लोकाला. पुढे मासद्वयानंतर मोरोपंत दर्शनाला अक्कलकोटास पातला. स्वामीराजांशी करी साष्टांग प्रणाम तो बोलती आत्माराम परधाम. आम्हाकडे येणारे जाणाऱ्याचे अप्रेम वाटुनी अनादर करितोसी काय? उगेच बसुनी त्यांची सेवा करावी सत्य मृदु भाषणे भूते संतोषवावी. तेणे पावशी सत्कीर्तिवान पदवी सुगती वरती सत्य जाण. परिसुनी समर्थ मुखीचे बोधामृत मोरोपंत होऊनी अहंकाररहित क्षमा मागुनी शरणागत पश्चात्तापे शुद्धचित्त झाला. आज्ञेनुसार त्या दिवसापासून प्रज्ञापुरी गाणगापुरी येणारे जाणारे जन त्याची सेवा आतिथ्य आदरे करून करीतसे मोरोपंत कुटुंबासह. दूरदूरचे बडदाळ्यास येती त्यात मुख्यत्वे सेवेकरी भक्त संत येती आणि पंगू बधिर अंधासी देती पोटभर अन्न उदक ते. पुढे ते मोरोपंत बहु परोपकारी शांत चतुर न्यायी झाले परमार्थ विचारी. वारंवार अक्कलकोटी गाणगापुरी येऊनी यथाशक्ती करीती समाराधना. अक्कलकोटासमीप एक कोसावर लहान ममदाबाद नामक ग्राम बोरी नदीतीर आहे सम्यक. त्या गावी एक ऋग्वेदी विप्र वसे. त्याचे नाम गोविंदपंत कुलकर्णी. साठ वर्षाचा वय सुद्धा चरणी. त्यास भोजन केले म्हणजे उदरात अग्नी लागल्यासारिखे वाटावे. तेणे फार क्लेशी होई वृद्ध ब्राह्मण काही बरे वाटावे झालिया वमन. ऐसे बहुत दिवस दुःख भोगून त्रासून गेला गाणगापुरी. तेथे दत्तात्रेय नृसिंह सरस्वती चरणसेवा करू लागला प्रीती. नंतर गोविंदपंतास दृष्टांती सांगती प्रभू स्वप्नात. तुझला परब्रह्माचे दर्शन झालिया होईल व्याधी निरसन. ऐसे ऐकोनी जागृत झाला ब्राह्मण संतोष वाटला तयासी. अंगी धैर्य झाले प्राप्त परंतु कुलकर्णी पडला विचारात.
महान योगी यासही कलियुगात परब्रह्म दर्शन दुर्लभ. तरी मजला परब्रह्म दर्शन कैसे होईल सद्गुरु ज्ञानावाचून. त्या काळी गाणगापुरासी ब्राह्मण एक वैदिक सेवेत होता. त्याचे नाम बाबाभट मेणवलीकर. कुष्ठरोग उद्भवला त्याचे अंगावर. म्हणूनि गाणगाभुवनी तो विद्वान विप्र राहिला देवाचे सेवेसी. जसे ऋग्वेद यजुर्वेद म्हटलेले दशग्रंथी वैदिक पद मिळविले. तयासी गोविंदपंते नीट पुसिले स्वप्नदृष्टांत सांगुनी. म्हणे मी संसारिक कुटुंबवत्सल आहे परंतु नसे मुमुक्षु वैराग्यशील. मजला परब्रह्म दर्शन कैसे होईल कृपा करुनी सांगावे. मग बाबाभट मेणवलीकरांनी परोपकारार्थ दत्तपदी विनवणी केली तेव्हा प्रभूने येऊनी स्वप्नी आज्ञापिले द्विजवरा. ते परब्रह्म अक्कलकोटात आहे तेथे जाऊनी प्रातःकाळी त्वरित घरे झाडावी म्हणजे होईल प्राप्त. ऐसे पाहुनी बाबा जागृत झाले. फार आनंद वाटला बाबांसी. त्यांनी शुभ वृत्तांत कळविला गोविंदपंतांसी. तो श्रवण करुनी तयाचे मानसी परम आल्हाद वाटला. मग महापादुकांचे विधियुक्त पूजन नैवेद्य ब्राह्मण समाराधन यथाशक्ती करुनी श्रीनृसिंह चरण वंदुनी आज्ञा घेतसे. बाबाभट मेणवलीकरांसी प्रणिपात करुनी म्हणे आपण विद्वान पवित्रचित्त. आपणापाशी नाही वर्तत विद्याभिमान लेशही. तस्मात आपला शुभ आशीर्वाद मजला होईल सुखप्रद. ऐसे विनवित कुलकर्णी गोविंद पादचारी पोहोचला धीपुरी. वृद्धावस्थेत असह्य शूलरोग तथापि उत्सुकतेने सवेग. गृही प्रत्येक शोधिता श्रीरंग दिव्य असंग पुरुष देखिले. एक सात्विक ब्राह्मणाचे सदनी भक्त चोळाप्पा संगे मोक्षदानी. खेळती पदार्थ पदार्थातुनी काढिती घालिती वरचेवर. अगम्य अथक लीला महिमान ते श्रीमत्परमहंस यतीश्वर अवलोकून. गोविंदपंते घातले साष्टांग नमन मनी वाटले काही विचारावे. इतक्यात बोलती उमारमण गोमूत्र आणि बाईचे आणि गाईचे शेण सात दिवस केलिया भक्षण व्याधी निरसन होईल. पूर्वजन्मी वृथा धेनूस गांजिले त्या पातके तुज शूले पीडिले. हे परिसुनी गोविंदपंत विस्मित झाले प्रत्यक्ष परब्रह्म विलोकुनी. परमात्मा अंतःसाक्षी देवाधिदेव वचनाचा गोविंदपंतांसी पटला अनुभव. मग सप्त दिवस गोविंदपंते भेषज शिव गोमय गोमूत्र भक्षिले. त्या योगे असह्य घोर व्याधी सबीज नाहीसा झाला निरवधी. दुःख गेले शूल उदर संबंधी अन्न पचन होऊ लागले. वांती दाहादी झाले शांत कुलकर्णी गोविंदपंत. परब्रह्मदर्शने आरोग्यवंत होऊनी प्रभुचरण वंदिती. म्हणती जगदीश नारायण प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप आपण. जगती त्वार्थ होऊनी अवतीर्ण तारितसा प्राणिमात्रांसी. आपण साक्षात परमेश्वर सामर्थ्य वसे अंगी सदा अपार. समान दृष्टीत नुरे आपपर पूर्ण परात्पर जगद्गुरु. ऐसे स्तवुनी केले योगींद्र पूजन यथाशक्ती ब्राह्मण भोजन. सेवेकऱ्यांसी अन्नादी अर्पून गोविंदपंत गेले महमदाबादेस. ऐसी गुरुलीला अलौकिक अमानुषिक दुस्तर अबाधितारक. एके मार्गशीर्षात प्रतिवार्षिक.
दत्त जयंती उत्सवकाली फारची झाली होती महर्घता प्रयोजनाचे दिवशी प्रसादाकरिता परगावचे ब्राह्मणादिक तत्त्वता पुष्कळची जमले होते. त्या काळी चोळाप्पा श्रीपाद भट, केशव रामचंद्र देशपांडे पाणक्या धीट इत्यादिक योगिराजांसी सांगती प्रगट प्रसादासी गर्दी फार झाली. तीनशत मनुष्यांपुरते शिजले अन्न एवढ्यात तीन चार सहस्र जन कशा प्रकारे करतील भोजन परिसुनी योगीश्वर तेधवा. हिंगुला हिंगुलाज मातेकडील कडे ज्यावर देवता वसती चोहोकडे स्वहस्तातील काढुनी साकडे निवारणार्थ केशवासी देती आणि म्हणती अंबादेवीचा रौप्य टाक कड्यासुद्धा पुरणपोळीचे राशीत टाक. आजी हा अन्न पूर्णात टाक भरला काळजी करू नका. मग टाक आणि कडे केशवाने पूर्णान्न राशीत ठेविली नेटाने. लोकांच्या पंक्ती बैसल्या थाटाने दत्तात्रय जयंती प्रसाद भोजना. देव अंबेची आरती होऊन श्रीफल फोडुनी अन्नावरी तीर्थसिंचन. स्वयंपाकशाळेत विद्युक्त करून घेतले अन्न वाढावया. प्रथम दोन सहस्र लोक भोजना बैसले. पुष्कळ घृत अन्नादिक वाढिले. यथेच्छ भोजन होऊनी सर्वही तृप्त झाले. उठले तांबूल दक्षिणा घेऊनी. पुन्हा एक सहस्र इतर ज्ञाती भोजनी बैसल्या अनेक पंक्ती. दीपदर्शनापर्यंत यथास्थिती जेविल्या अखंडपर्यंत. मग यवन आणि इतर चोखामेळा अत्यंजादी नारी नर. एक सहस्र जेविती पोटभर कोणी न राहिले प्रसादाविण. तेव्हा रात्री स्वामी दत्तात्रेय राचाप्पा मोदीचे सदनी स्थित आनंदमय. तेथे चोळाप्पा श्रीपाद नीळकंठा प्रिय केशवादिक सर्व मंडळी. समर्थ आणि अंबादेवीस साष्टांगी करीती नमनास. आपले भोजन झाले ना म्हणून प्रभूस विनविती पुजारी सेवक. मग अन्नराशीतून कडे टाक काढुनी आणिती तात्काळिक. धन्य धन्य सामर्थ्य अलौकिक दत्तात्रय वचने सर्व सिद्धी. कडे टाकादिक निमित्त मात्र कर्ता करविता योगीराज स्वतंत्र. तीनशे मनुष्याचे अन्नात चतुर्सहस्र पात्रे अधिक जेविली. सर्व लोक तृप्त होऊन करीती करीती दत्तात्रय स्वामी चरित्र गायन. दुसरे दिवशी समर्थ दर्शन करुनी जाती निज सदनी. धन्यो तो दिवस महत भाग्य काल जेथे नांदती अत्रिबाल कृपाल. जे कालाच्याही विशाल काल जगत्पालक जगद्गुरु. असो एकदा माघ वद्य गुरुप्रतिपदेसी ब्राह्मण भोजन उत्साह दिवशी. केशव पाणीवाल्याने गाडीशी जुंपिले वृषभ रूढ चार. तीन ब्राह्मण गडी घेऊन बरोबर गाडीत लोखंडी ताम्राचे घट सत्तर. मोठे जयात मावे पुष्कळ नीर ऐसे व्यवस्थेने ठेविले. घागरी पाण्याने पूर्ण भरून वर आणिती गणेश बागेच्या विहिरीतून. घागरीवर घागरी व्यवस्थेने ठेवून मोठमोठी भांडीही. मग दोन ब्राह्मण बसून गाडीवरती त्यांनी गाडी हाकून केला चालती. वीस पंचवीस हात गाडी जायती तो वृषभ कंठीचे जीव व्यसन तुटले.
गाडी त्वरित उलटी झाली. भांड्यासुद्धा दोन द्विजांच्या अंगावर पडली. महत्कठीण वेळा प्राप्त झाली. पाणी भरलेल्या भांड्याखाली ते दडपले. दोन विप्रावरी पडली मोठी भांडी. भांड्यासुद्धा उलटली भर गाडी. मार्गातील लोक धावूनी तातडी गाडी उभी करीती तदा. प्रयास लागले अतिशय साह्य झाले स्वामी दत्तात्रेय. तेव्हा गाडी उभी केली उदकमय. चोहोकडे पसरले पाणीच. दोन घागरीचे झाले कानवले. तीन भांड्यांचे बैसले गळे. लोखंडी घटाचे पोट फुटले. बूड दडपले कित्येकाचे. भांड्यांचा उडाला हाहाकार. मनुष्यासही पडला प्रसंग दुर्धर. वृषभ भिऊनी बुजाले पळती दूर. विप्र थरथर कापती. इकडे पेठेतील विशाल मठात ब्राह्मण सुवासिनी बैसती पंचशत. पात्रे वाढिली पक्वान्नादी पुरीत रसभरीत स्वादिष्ट पदार्थे. पंक्तीत सर्वांसी पाहिजे नीर म्हणूनी जल गाडीस शोधिती द्विज सत्वर. तिकडे केशव आणि इतर विप्र पुन्हा पाणी भरून गाडी हाकिती. परंतु अकस्मित प्राप्त प्रसंगाने दोन द्विजांज शरीरावरी भयदुःखाने जल भरलेली भांडी आणि गाडी पडल्याने मृत्यूचा समय आलेला. तथापि स्वामीराज गुरुमाऊली कृपादृष्टी दीनावरी वर्षली. गाडी आणि भांडी जल भरलेली अंगावरी पडली असताही दोनही ब्राह्मणाचे शरीरासी स्पर्श भयदुःखाचा झाला नाही लवलेश. सांभाळ करता दत्तात्रय जगदीश असता भय दुःख कशाचे. असो ब्राह्मणासी मिळाले जीवदान. सर्वांसी उत्तम पुष्कळ जल मिळून यथास्थित झाले सर्वांचे भोजन तांबुलासह निर्विघ्नपणे. ऐसी श्री गुरुसमर्थांची लीला अगम्य अर्थक देवादिकाला भवार्णवी तारक सर्वत्राला. इति नवत्रिंशतमोऽध्यायः समाप्तः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.